नंदुरबार जिल्ह्यात गहू कापणीला सुरुवात, शेतकऱ्यांना योग्य दराची अपेक्षा. चांगला पाऊस झाल्यामुळे गव्हाचे पीक चांगल्या प्रमाणात आहे. जिल्ह्यात गव्हाच्या कापणीला सुरुवात झाली आहे. यंदा जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाल्याने सुमारे तेवीस हजार आठशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर गव्हाची पेरणी करण्यात आली होती. शेतकऱ्यांनी मेहनतीने उभा केलेला गहू आता बाजारात दाखल होत असून योग्य भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. बाजारात सध्या गव्हाला प्रति क्विंटल अठराशे ते दोन हजार रुपये दर मिळत आहे. या भावाने अनेक शेतकरी असमाधानी आहेत. गहू उत्पादनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खतं, बियाणे आणि मजुरीवर खर्च केला आहे. आता मजूर मिळत नसल्याने हार्वेस्टरने गहू काढणी करावी लागत आहे. यावर मोठ्या प्रमाणात खर्च लागत आहे. सध्याचा बाजारभाव योग्य उत्पादन खर्चाच्या तुलनेत समाधानकारक नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
यावर्षी पाऊस चांगला राहिल्यामुळे गहू वगैरे उत्पादन चांगलं आहे, पण गव्हाला भाव नाही आहे. गव्हाला फक्त अठराशेचा भाव आहे. सरकारने याला चार हजारपर्यंत भाव दिला पाहिजे, कारण की आम्ही रात्रंदिवस करतो. नाही तेव्हा एम एस सीची लाईट राहत नाही, केव्हा बी येते दोन दोन दिवस आम्ही शेतामध्येच थांबतो दिवसभर. आणि दुसरी गोष्ट, गव्हाला भाव रा राहिला तर पैसे आमच्या हातात येतील, नाही तर आता काय आहे, गव्हाचे भावापेक्षा खताचे भाव जास्त महागडे झालेले आहेत. एक एक खताची गोंटी अठराशे दोन हजार असं भाव झालेले आहेत. तर आता कमी ते कमी या गव्हाला चार हजारपर्यंत बा भाव पाहिजे.
आम्ही महिनोन महिने मेहनत घेतो, पण योग्य बाजारभाव मिळत नाही. शासनाने आधारभूत किमतीत वाढ करून तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सध्या नंदुरबार बाजार समिती, शहादा, तळोदा, अक्कलकुवा आणि नवापूर येथील बाजारपेठांमध्ये गव्हाची आवक वाढत आहे, परंतु योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.